तर नमस्कार सर्वांना. तर आज मी मस्तपैकी आता मटकीची रस्सा भाजी बनवते. तर आता मटकी पहिल्यांदा आता भाजून घेते आता चांगल्या. तर त्यासाठी आता कांदा टाकला या थोडासा, कांदा आणि मटकी आणि मीठ आणि हळद टाकली. तर लहान मुलं खूप छान असं आवडीनं खाते ते बघा. हे असं दिलं म्हणजे चपाती बरोबर भाताबरोबर हे असं खाते ते आणि मुलांनी लय आवडतं असलं. तर आता हे चांगलं आता भाजून घेते. तर आता मी मटकी काढून घेतली. आता कडे पण चांगले तापले. आता तेल ओतून घेते. तेल चांगलं तापले की जिरेची फोडणी देते. आता भरपूर असं जिरं टाकले ते. तर कांदा मी आधी टाकलेला आहे, त्याच्यामुळे मी काही कांदा आता टाकत नाही. तर कांदा मी आधीच भाजून घेतलेला होता. आता चटणी टाकून घेते आता. तर मला पाहिजे तेवढीच आता चटणी मी टाकून घेते. तर चटणी चांगली तेलात भाजून घेते. तर आता लसूण पण थोडं टाकून घ्यायचं आहे. तर खूप छान असा मसाला भाजला या, लसूणच फक्त टाकलेला आहे, चटणी आणि लसूण. तर आता ही मटकी टाकून घेते. आता मिक्स करते, पट्टी दिसणं होऊन जाते भाजी. तर आता कोथिंबीर थोडीशी टाकून आता झाकून ठेवते. आता चांगला आता मसाला आता भाजून देते आता गॅसवर पाच मिनिटं आता. तर बऱ्याच उशीर आता मी मसाला चांगला आता भाजून दिला आता. तर गरम पाणी आता ओतून घेते. खूप छान असं तो रंग आला या मसाला चांगला भाजल्यामुळं. तर आता बऱ्याच उशीर झाला, आता मटकीची भाजी शिजते आता. तर आता मला शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आता. उकळी पण चांगली फुटली आता. भरपूर असं कूट टाकून घेते, मग भाजी मिळून येते. तर मटकीची भाजी शिजते पण लगेच, आधी चांगल्या भाजून घेतल्यामुळं मटक्या शिजून निघते त्या. तर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर मी झाकून ठेवली होती भाजी. अशी मस्तपैकी आता तरंग पण आलाय, भाजी पण शिजली, खूप छान झाली भाजी. तर चिकनला सुद्धा मागे सरणारी मटकीची रस्सा भाजी बनवली कमी मसाला वापरून. तर आवडल्यास लाईक करा. मस्तपैकी भाजी बनवली. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओ.